सध्या राज्यात आरक्षणाचा मुद्दा हा पेटलेला पाहायला मिळतोय. राजकीय वर्तुळात याचे पडसाद उमटताना दिसत आहेत. दीपक बोराडे यांच्यावर उपोषणस्थळी उपचार सुरू आहेत. धनगरांच्या आरक्षणासाठी बोराडेंचं पंढरपुरात उपोषण सुरू आहे. धनगर समाजाच्या अनुसूचित जमातीच्या आरक्षणाच्या अंमलबजावणीच्या मागणीसाठी पंढरपूरमध्ये राज्यव्यापी आमरण उपोषण आंदोलन सुरू आहे. त्याचबरोबर जे दीपक बोराडे आहेत यांच्यावर उपोषणस्थळीच उपचार सुरू असल्याची माहिती समोर येते. अनुसूचित जमातीचे जात प्रमाणपत्र घेतल्याशिवाय आता माघार घेणार नसल्याचा निर्वाणीचा इशाराही उपोषणकर्त्यांनी दिला होता. दीपक बोराडेंवर उपोषणस्थळी उपचार करण्यात येत आहेत. धनगरांच्या आरक्षणासाठी बोराडेंचं पंढरपुरात उपोषण सुरू आहे आणि या उपोषणादरम्यान त्यांची तब्येत खालावलेली आहे आणि धनगर समाजाच्या अनुसूचित जमातीच्या आरक्षणाच्या अंमलबजावणीच्या मागणीसाठी पंढरपुरात उपोषण सुरू आहे.
यांनी जर आमचा हा आरक्षणाचा प्रश्न सोडवला तर आमच्या घरामध्ये आम्ही देवेंद्र फडणवीस साहेब असतील, शिंदे साहेब असतील यांचे फोटो आमच्या घरामध्ये लावू, हे मी त्याच दिवशी सांगितलं. पण अत्यंत खेदानं सांगावंसं वाटतं की या पूर्वीच्या काळामध्ये आमच्या जमातीचे शेकडो आंदोलनं झाले, शेकडो बैठका सह्याद्रीला झाल्या आणि तितकेच आश्वासनं देखील दिल्या गेले. त्याच्यामुळे आता आमचं तोंड पोळलेलं आहे दूध पिऊन, त्याच्यामुळे आम्ही ताकसुद्धा फुंकून प्यावं आणि 7 दिवस नाही 10 दिवस जरी लागले त्यांना ते सर्व कागदपत्रांची पूर्तता करून सर्टिफिकेट आमच्या हातात पडण्याच्या प्रोसेसला, तर आम्ही 10 दिवस उपोषणाला थांबतो. पण तितका विश्वास ठेवण्याइतका विश्वास आमच्यात राहिला आणि म्हणून आम्ही या निर्णयावर ठाम राहिलो.